हॅलो.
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 हॅलो. हा, श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ ताई.
ताई, काय झालं, माझ्या ड्युटीने आणि म्हणजे माझे 160 पारायण चालू आहेत ना.
अच्छा.
हा, तर मला ते वेळ माझा आणि तुमचा वेळच बसत नाही.
<chuckles> मग आता वेळ आहे का तुम्हाला?
हा. हा, आता आहे. मी अनुभव खूप दिवस झाले शेअर करते म्हणते आणि असंच व्हायला तुमचं किंवा माझा वेळ बसत नाही. तुम्ही पण ड्युटी, मला पण ड्युटी.
हो, हो. ते तर आहे.
<laughs> हा, तर खूप दिवसांनी दररोज तुमचे अनुभव खूप खूप ऐकते मी, दिवसभर रात्रभर. <laughs> हा, खूप छान वाटतं ऐकल्यावर आणि ऐकल्यावर इतकं म्हणजे लोकांना मी शेअर केलेत अनुभव भरपूर.
<laughs> हो ना.
हा, तुमचे अनुभव हे ऐका ताईंचं आणि ह्यात एक शब्द सुद्धा खोटा नाहीये म्हणून.
<chuckles> हो, काहीच खोटं नसतं.
खोटं नसतं ताई.
स्वतःचे अनुभव स्वतःच्या मुखातनं सांगतात सगळे.
हा, ताई ताई काय झालं,
हां.
माझा होता 11 तारखेला, 11 मेला माझा 160 पारायण, माझा वाढदिवस होता.
काय होतं? कधी?
11 तारखेला होता मे मध्ये.
आई गं! वाढदिवसाच्या तुम्हाला शुभेच्छा. खूप स्वामींची कृपा राहू दे तुमच्यावर.
धन्यवाद. Thank you, thank you.
<chuckles>
खूप आहे आणि तो पण खूप छान आहे. काय झालं, मग मी पारायण करत होते ना, मग पारायण केलं आणि मी केंद्रात गेले, म्हणलं आज आरती करायची आपल्या हाताने.
हं, हं, हं.
आरती करायला गेले तिथं मला सेवा लागली त्यांचे सगळे वस्त्र वगैरे नाही का, भांडे वगैरे घासायचे, समया, दिवे.
हं, हं. अरे वाह!
हा, तिथं ताई होत्या. ताईला म्हणलं माझं आज
हां. हॅलो.
म्हणजे आणि मी करू शकते का म्हणलं.
तुमचा आवाज ब्रेक होतोय ताई.
हॅलो.
हां, आवाज ब्रेक होतोय.
अच्छा, एक मिनिट. हा, येते का आता? रेंज कमी जास्त होते आता.
हां. हां, हां, हां.
तर मी म्हटलं मला एक सेवा काही भेटेल का, तर हा म्हणले करा घ्या. मग सेवा करत होते मी.
हां.
मला म्हणले की बाबा, मी मला आरती करायची, मला स्वतःला आरती करायची म्हणलं आज, तर ठीक आहे म्हणलं चालतंय.
हां, हां, हां.
ताई, मी आरती केली, मी एकटीच गेले होते.
हां.
आधी ते त्यांची तिथली सेवा थोडीशी केली, आरती केली. आरती केल्याच्या नंतर मी गाडीकडे आले बाहेर.
हां.
गाडीकडे आल्यावर एक म्हणजे स्वामी आले. स्वामी कसे आले ताई, एक मुलाचं रूप घेतलं स्वामींनी.
हां. ओह!
हा, आणि माझ्या गाडीला पकडलं.
अरे बापरे! हां.
हा, गंध लावलेला आणि पाय मोठे मोठे होते. फक्त गंध आणि पायाकडे बघितलं, मला नाही की स्वामी आहेत म्हणून. ते काय म्हणे, हो तुम्ही कुठे चाललात?
अय्या! हां.
मी म्हणलं मी ड्युटीला चालले. तुम्ही कुठं असता?
हां.
मी म्हणलं मी अंधोरीला असते आणि मी येरमाळ्याला ड्युटीला आहे.
हां.
हो का, तुम्ही इथं कशाला आलात? मी म्हणलं आरतीला.
हां.
अरे वा, आणि तुम्ही आरतीला आलात आणि कसं काय आलात तुम्ही आरतीला? म्हणलं माझा आज हा माझा वाढदिवस आहे म्हणलं, आणि माझ्या हाताने माझ्या स्वामींनी आरती करून घेतली.
अरे!
हो का, हा.
ओह!
आणि ते काय म्हणते म्हणते का, मी पण आरतीला चालू होतो.
हां.
मग मी म्हणलं का रे बाळा, उशीर झाला का तुला यायला? तर ते म्हणे नाही, इथं चितपाखरू पण दिसलं नाही मला.
हां, हां. हां.
अरे बाळा म्हणलं, मी असं बोलत होते, अरे बाळा न चितपाखरू कसं नाही, मी होते आणि आपले सेवेकरी आहेत तिथले.
हां.
तर नाही नाही हो, मला चितपाखरू दिसला आणि मला आरती करायची होती स्वामीची.
हां. हां.
हा,
हां.
हां.
मी म्हणलं मी तर केली माझ्या हाताने. अरे वा, तुमची होती का आरती आज?
हां.
मी म्हणलं हो.
हं.
मग मी काय करू आता? मग मी म्हणलं तू काय करतो आता, तू काय कर, 10:30 आरतीला ये.
हं. हां.
तर म्हणलं हो.
<chuckles>
मला वाटलंच नाही ताई स्वामी म्हणून. आणि नंतर मला एक पश्चाताप दुसऱ्या दिवशी स्वप्नात येऊन सांग, मला एवढा पश्चाताप झाला की मी त्यांचे चरण धरले असते ना.
आई गं!
हा, माझ्या अंगावर एवढा काटा आला आणि मला खूपच वाईट वाटलं नाही का. मी म्हणलं की बाई स्वामी आले ना. मी मिस्टरांना माझ्या घरात सांगितलं की बापरे, काल मला स्वामी भेट देऊन गेले. आणि मी जाताना म्हणत होते की स्वामी तुमच्याकडे आले आणि तुम्ही मला भेट द्यायची.
हां, हां.
हा, तुम्ही मला भेट द्यायची.
<laughs>
हो ना. आणि नंतर काय झालं माहितीये का, ते काय म्हणले, माझ्या गाडीला पकडलं, माझ्या गाडीवर हात ठेवला आणि म्हणले हे हार कशाला चालवलाय?
हां. हां. हां.
अरे म्हणलं मी आता बाळा स्वामींचा हार घेतलाय गळ्यातला आणि माझ्या गाडीला लावणार आहे.
हां.
आज माझा बर्थडे होता, मला तिथून हार दिलाय. हो तुम्ही लावा.
हां.
मग आता मला विचारत होते ते, आता मी काय करू? मी म्हणलं तू काय करतो बाळा?
हां.
मी हार देऊ? मी म्हणलं आता 10:30 नंतर संध्याकाळी 6 वाजताचे आहे.
हां.
तरी ते काय म्हणे, मी 6च्या आरतीला येतो आता, रविवार आहे आज आणि मला यावंच लागेल.
हां.
मी म्हणलं हो येत असतो मी.
हां.
मी म्हणलं हो तू येतो का? मग तू आज कसं काय आला नाही लवकर? अहो काय झालं, मला उशीरच झाला आणि मला इथं चित्त दिसलं 2-3 तसं म्हणला ती.
हां. हां.
मी म्हणलं नाही रे बाळा, मी त्याच्या अंगावर हात फिरवला उलट.
हां, अय्या!
<chuckles> आणि स्वप्नात येऊन स्वामी म्हणले की अगं कालच तुला मी भेट देऊन गेलो.
<laughs>
अरे बापरे, मला एवढं रडायला आलं ताई खूप.
बापरे!
हो. आणि मी ह्यांना सांगितलं की मला स्वामींनी काल भेट दिली म्हणून.
पण ताई तुम्ही हात फिरवला किती मोठी गोष्ट.
नंतर ताई काय झालं, हो हो ना, सेवा करून घेतात माझ्याकडून आणि गाडीला.
हं. हो ना ताई.
हो ना. आणि एवढं खरंच ताई सांगते, माझं एवढं ना प्रारब्ध म्हणजे इतकं फास्ट बदललं ना, खूप खूप फास्ट बदललं.
हो, भाग्य तुमचं खूप चांगलं आहे ताई.
हा, आणि दुसरी गोष्ट काय झाली माहितीये का, मी आंघोळ करते ना संध्याकाळी आणि पारायणाला बसते.
हां. हां. हां.
पारायणाला बसायचं होतं म्हणून आंघोळ करायला गेले बाथरूम मध्ये ड्युटीहून आल्याच्या नंतर.
हां.
आणि शावर नसते का, शावरचं जाड मोठं शावरचं तोंड, ते माझ्या मुलानं काढून ठेवलं आणि सासूबाईनं कधी जोडलं की माहितच नाही.
हो, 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 हो.
आणि मी अशी आंघोळ करायला गेले की ती शावर पडलं, स्वामी मध्ये आले बाथरूम मध्ये, कसे आले एक असं किडू, आणि मी वाकून बघितलं की ते माझ्या डोक्यावरून खाली पडलं, मला लागलं नाही.
हां. हां. बघा.
आणि ते किडू मला किडू दिसलं.
बापरे!
मी म्हणलं बापरे, तेव्हा खरं स्वामींनी दर्शन दिलं की मी तुला वाचवायला आलो.
बघा ना.
माझ्या डोक्यात जर पडलं असतं मी बेशुद्ध झाले असते.
बरोबर, ते केवढं जड असतं ते.
आणि ते माझ्या डोक्यात नाही पडलं, असं माझ्या केसाला लागलं आणि खाली पडलं. मी खाली वाकले किडूला बघायला.
बापरे!
मला वाईट वाटायला की बाबा
मग याची जाणीव बघा कुठे-कुठे येतात स्वामी आपल्याला वाचवायला.
हा. हा, आणि ते बाथरूम मध्ये आले. आणि दुसरी गोष्ट मॅडम, आता ह्या 5-6 दिवसाले माझी 108 पारायणाची सेवा चालू आहे.
हां.
केंजळे दादांनी मला सेवा दिली नोकरीसाठी गव्हर्नमेंट.
हां, हां, हां.
तर मी काय केलं की स्वामी तुम्ही फुलपाखरूच मी स्वामी ओम चॅनलला राजपूत ताईचा मी अनुभव ऐकला की फुलपाखरू मध्ये एक स्वामी आले होते घरात, तुम्ही माझं 108 पारायण चालू आहे, तुम्ही कसं काही नाही गेलात?
हां. हां, हां.
लगेच स्वामी, मी आंघोळ केली संध्याकाळी, उशीर झाला सकाळी म्हणून संध्याकाळी करते, लगेच स्वामी फुलपाखरू एवढं मोठं फुलपाखरू आणि दारात आले, दारात आले.
हां. <chuckles> वाह!
हा, आणि मला दिसले, मी दर्शन घेतलं, फुल ठेवलं त्यांच्या अंगावर, दर्शन म्हणजे त्यांना मी हळदी कुंकू वाहिलं आणि मी म्हणलं खरंच स्वामी तुम्ही येत का घरात येताल?
हां, हां. हं. हां.
आणि खरं सांगते स्वामींनी सगळं माझं इच्छा म्हणजे ते 21 अध्याय आरत्या ऐकल्या, भोजन केलं आणि मी बाहेर आले, बरोबर स्वामींनी माझ्या अंगाला म्हणजे माझ्या स्पर्श केला आणि हळूच निघून गेले.
हां. ओह!
आणि दुसऱ्या दिवशी आणखीन फुलपाखरू आलं, आणखीन पारायण ऐकलं, माझी जेवढी चौरंग ठेवल्या त्याला प्रदक्षिणा घातल्या आणि ते फुलपाखरू गेलं.
हं. हं. अ
आणखीन तिसऱ्या दिवशी फुलपाखरू आलं आणि माझ्या बेडरूम, म्हणजे बेडरूम नाही, टीव्ही रूम मध्ये थांबलं आणि ते निघून गेलं.
हां. हां.
हा, असं 3 दिवस मला स्वामी दर्शन देत होते.
बघा.
आणि रात्री बघा ना, खूप मोठं भाग्य लाभलं की मी नवीन टीम घेऊन जाते ना अक्कलकोटला.
वाह! हां. हो, हो. हो, हो, हो.
ऐका ना, तर मी तिथं रात्री गेले, रात्री मी आता जस्ट आले तिथून.
हो?
हा, माझी 15 माणसाची नवीन जर महिन्याला, प्रत्येक महिन्याला मी नवीन सेवेकरी जोडते मॅडम.
ताई तुम्ही मला कधी बोलल्या नाही हे.
हा, बोलले होते एका पहिल्या अनुभवात बोलले बघा मी प्रत्येक वेळेस.
हो का?
हा, तर मी टीम घेऊन जाते तर त्याचंच पुण्य म्हणून लागतंय की काय की तर रात्री हा
लागतच ते लागतच ताई तुम्ही जेवढे सेवेकरी जमा कराल म्हणजे जेवढे घडवाल, तेवढे तुम्हाला ते पुण्य लागत राहतं.
हा तर आणि ताई मी रात्री गेले, ते श्वान माझ्या जवळ आले, मी त्यांना पेढा खाऊ घातला, एवढी माणसं होते आणि ते माझ्या मांडीवर येऊन बसले माहितीये का. आणि सगळे बघतात आमची टीम बघती सगळी.
<laughs> बघा.
<laughs> आणि असं कितीतरी वेळा झाले की स्वामी माझ्या गाडीवर आलेत, स्वामी मला माझ्या मुलीच्या लग्नात घरात आलेत, स्वामी माझ्या मुलीच्या लग्नात मंगल कार्यालयात आले, स्वामी माझ्या गाडीवर बसलेत.
हो ना. बरोबर.
प्रत्येक गाडीवर मी टेन्शन मध्ये असले, घेऊ नकोस मी.
<chuckles> खरंच.
इतके मोठे अनुभव आहेत. मी पादुका छोट्या आणल्यात, मोठ्या आणायच्यात आता, पण छोट्या घेऊन आले.
हां, हां, हां.
हा, मला एक पुण्य लाभावं.
नाही, नाही. छोट्या काय आणि मोठ्या काय ताई, पादुका हां, पादुका पादुका आहेत.
पादुका
त्यांचं तेवढंच महत्व आहे.
हा, तर मी ते रात्री तिथं संकल्प घेतलाय. माझ्या मिस्टरांचा बर्थडे होता आणि त्यांचं माझ्या बर्थडेला तर मी इथल्या केंद्रात गेले, पण माझ्या मिस्टरांचा वाढदिवसानिमित्त मी त्यांना अक्कलकोट आणि तुळजाभवानीचं दर्शन रात्रभर घेऊन गेले.
बापरे!
हो, आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आले माझ्या मिस्टरांना मी.
वाह! किती किती छान, किती छान ताई.
हो. आणि आज संकल्प केलाय मी रात्री की मी पुढच्या महिन्यात आणखीन दुसरी नवीन टीम घेऊन येणार आहे.
वाह!
स्वामींनी मला आशीर्वाद दिलाय की नक्कीच ये.
खरंय, खरंय.
हो.
आणि ना ताई आता सरकारी नोकरीच्या खूप जागा निघाल्यात हं, या महिन्यात.
हो हो हो, तेच ते.
तर Googleवर सगळ्यांनी म्हणजे ज्याला नोकरी पाहिजे त्यांनी सगळ्यांनी Googleवर सर्च करा.
आणि माझी सेवा. हो हो ताई, तेच चालू आहे माझं. आणि एक मला सेवा खूप छान दिलेली केंद्रे दादानी आणि नक्कीच मला माहिती त्या सेवेमध्ये मी सफल होणार आहे.
हं.
आणि स्वामी हो, अगोदरच मी कोरोनामध्ये लागलेले गव्हर्नमेंटला, माझ्याकडे सर्टिफिकेट आहेत.
नाही, तुम्ही फॉर्म भरले का? हां, हां.
फक्त फॉर्म आता निघाला की फॉर्म भरायचा.
हां, आता बघा इथे पण ना कल्याण डोंबिवली महापालिकेत पण हॉस्पिटलला खूप जागा आहेत.
तेवढं. हं. हो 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 हा ताई, मला माहिती आहे की ना स्वामींना मी खूप चिट्ट्यांचा खेळ केलाय.
हं, हं.
स्वामी प्रत्येक वेळेस सांग तू लागणार आहेस मला.
हं, हं. कारण आता याची मुदत ना काहीतरी 7 जुलैपर्यंत आहे.
हो.
तर आज Googleवर टाकून बघा.
हा सात हो, टाकून बघते मी.
हां, हां. कारण सरकारी नोकऱ्या मिळत आता खूप निघाल्यात ना जागा.
हो हो, आता निघाल्यात. आणि दुसरा एक अनुभव सांगू का? आईचं ते ते पेमेंट काहीतरी होत नव्हतं आईचं.
हां. हां, हां.
आणि आई काय म्हणली की बाबा पेमेंट का होत नाही? म्हणलं स्वामीला एकदा बोल की बाबा तुझं पेमेंट 6-7 महिने झालं होत नाही ते निराधारचं.
हां.
मग ती म्हणली ठीक आहे. आणि काय केलं माझ्या तिला काहीच कळना, खूप टेन्शन मध्ये होती, 10 महिने झालं पैसे झाले नव्हते.
हां.
आईनं फोटो घेऊन गेली माझ्या घरात, तुझ्याच घरातला फोटो घेऊन आई फोटो घेऊन गेली आणि दुसऱ्या दिवशी 10,000 पेमेंट झालं तिचं.
हो, हो, हो. हां. अरे वाह! <laughs>
हो, खूप असं म्हणजे नाही का स्वामी नुसतं मनातच येऊ पण म्हणजे मनातच फक्त येतात. मनात येऊ आलं की ते काम होतं माझं.
खरंय, खरं. होतच, होतच. जो स्वामींच्या सेवेत आला त्याला स्वामी हे ठेवतच नाही ताई मागे.
होतं खूप स्वामी. हो. नाही ठेवत. मला तर ना खूप अनुभव दिले स्वामींनी ताई, एवढे की मुलाचं मुलीचं इतकं म्हणजे सगळ्यांचं प्रत्येक वेळोवेळी स्वामींनी जिथे नाही तिथे मला दर्शन दिलं. माझे कुठले कामं ठेवले नाहीत, काही नाही. म्हणजे खूप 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 हो, खूप दिवसापासून मी तुम्हाला अनुभव शेअर करणार होते की माझ्यावर म्हणजे नाही का ते शावर पडणार होतं.
मग किती छान ताई.
स्वामी किडूच्या मोठं किडू आलं आणि मी किडूच्या रूपात येऊन ते
हो, हो. किती मोठ्या ह्याच्यातनं वाचवलं ताई.
हा, ते शावर माझ्या केसाहून गेलं आणि ते किडू मला दाखवत होतं की मी माझ्याकडे लक्ष केंद्रित करतो.
<chuckles>
<laughs> असं झालं ते.
किती छान ताई, मी शेअर करते हां.
शेअर करा. हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई. <coughs>